नमस्कार मित्रांनो, आज आपण 10वा पाठ बघूया, शर्तीने खिंड लढवली. मागच्या पाठामध्ये आपण अफजल खान आणि शिवरायांची भेट बघितली. या पाठामध्ये आपण त्या समोरची माहिती बघूया. पन्हाळा जिंकला आणि आदिलशहा चिडला. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहर या सरदाराला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. फाजल खानही बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला. आपण मागच्या पाठामध्ये आदिलशहाचा एक सरदार बघितला होता, अफजल खान, आणि हा एक सरदार लक्षात राहू द्या, सिद्धी जोहर. पन्हाळगडचा वेढा. सिद्धी जोहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांना गडात कोंडले. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. त्यामुळे पावसाळा सुरू झाला की सिद्धी जोहर वेढा उठवतील असे शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही, तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्याने सिद्धीला पाठवला. तो खुश झाला. त्याने ते कबूल केले. या पाठामध्ये आपल्याला शिवरायांची एक गोष्ट नेहमी जीवनात लक्षात ठेवली पाहिजे. जेव्हा शक्तीचे काम नाही तेव्हा युक्तीने सुटका करून घ्यायला हवी. हे लक्षातच राहू द्या, आपल्या जीवनामध्ये नेहमी कामी येईल. वेढ्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले. शिवराय वेढ्यातून बाहेर कसे आले बघूया. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचे सोंग घेतलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी राजास पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्या शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती. पण शिवरायांचे सोंग कोण घेणार? असे सोंग घ्यायचे म्हणजे मरणाला समोर जायचे. पण एक बहादूर तरुण तयार झाला. तो दिसायला शिवरायांसारखाच होता आणि त्याचे नावही शिवाजीच होते. शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता. तो मोठा धाडशी आणि चतुर होता. ठरल्याप्रमाणे सोंग घेतलेली शिवाजीची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती. धोधो पाऊस पडत होता. तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजी राजास पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्धी जोहरच्या छावणीत नेली. तेथे जल्लोष सुरू झाला. दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गटाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल देशमुख यांच्यासह निवडक सैनिक होते. इकडे थोड्या वेळाने त्या शिवाजीचे सोंग उघडीस आले. तेव्हा सिद्धीने संतापून त्याला तात्काळ ठार केले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी या शिवाजीने आत्मबलिदान केले. तो अमर झाला.
शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्दी चवताळून गेला. त्याने तातडीने सिद्दी मसऊद या आपल्या सरदाराला मोठ्या फौजेनिशी शिवरायांचा पाठलाग करण्यास पाठवले. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली. बाजीप्रभूचा दाणेदारपणा. चवताळलेल्या सिद्दीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर. आता विशाळगड हाती लागत नाही. चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूने ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शिवरायांचे जीवित धोक्यात होते. सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूने शिवरायांना कडकडीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण देशाला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे. आपण थोडे आहोत. येथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका. आम्ही खिंड रोखून धरतो. गनिमाला आम्ही येथेच थोपवून धरू. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजी प्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. बाजीसारखा मोहरा इरेला घालणे त्यांच्या जीवावर आले होते, पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठाचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजीला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो. तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील. मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या. बाजीने शत्रूला रोखले. बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजीने शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला. मग त्याने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्या शत्रूंच्या युद्ध गर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका. गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजी प्रभू आणि त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले. खिंडीतली वाट बिकट व नागमोडी होती. एकावेळी 3-4 माणसे कशीबशी वर चढू शकत. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना 1.5-2 तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे काम फते होणार होते. खिंडीतील झुंज बघूया.
इकडे खिंडीत शर्तीची झुंज सुरू झाली. शत्रू खिंड चढू लागला. शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला. दगड धोंड्याचा मारा करण्यास मावळे पट्टाईत. त्यांनी सराईतपणाने मारहाणी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले. कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली, मागे हटली. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. बाजीप्रभू ओरडला, हाना मारा. मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूंवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडला, शाबास माझ्या पठ्ठ्यांनो, फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा, शाबास तुमची. दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्वाचा होता. विशाळगडाच्या पायथ्याशीही शत्रूचा वेढा होता. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रूबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या पायथ्याकडे धाव घेत होते. बाजीचा पराक्रम बघूया. इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंज अजून चालू होती. सिद्दी मसऊद चिडला होता. त्याची तिसरी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्त केली. शत्रूने बाजीप्रभूवर हल्ला चढवला. बाजीला घेरले. बाजी त्वेषाने लढू लागला. पराक्रमाची शर्त केली. बाजीच्या अंगावर अनेक वार झाले. जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्याने खिंडीचे तोंड सोडले नाही. त्याचा सारा देह रक्ताने नहाळून निघाला, पण तो मागे हटला नाही. मध्येच त्याने ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला होता. तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास तो बजावत होता. त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. ती पावनखिंड. एवढ्या तोफांचा आवाज कडाडला. तोफाचा आवाज धारातीर्थ कोसळलेल्या बाजीच्या कानी पडला. महाराज गडावर पोहोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्या स्वामी भक्त बाजीप्रभूने प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थ पडले. बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. बाजीप्रभू सारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली. धन्य ते वीर आणि धन्य धन्य तो बाजीप्रभू. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहायचा आहे. सिद्धी जोहरने रिकामी जागा गडाला चौफेर वेढा घातला. कोणत्या गडाला हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. बाजीप्रभूची रिकामी जागा बघून शिवराय गहिवरले. काय? स्वामी भक्ती. बाजीप्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. घोडखिंड रिकामी जागा या नावानेच इतिहासात अमर झाली. आत्ताच बघितलं आपण, पावनखिंड, घोडखिंड पावनखिंड या नावानेच इतिहासात अमर झाली.
शिवरायांनी पन्हाळगडच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्दीला कोणता निरोप पाठवला? बघूया आपण. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप शिवरायांनी सिद्दीला पाठवला. पन्हाळगडाच्या वेढ्यातून शिवराय निसटून जाण्यासाठी त्यांचे सोंग कोणी घेतले? त्याचं नाव शिवाजीच होते आणि तो कोण होता बघूया. शिवाजी शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता, हे लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. सिद्दी जोहर का चवताळला? कारण सिद्दी जोहरच्या वेढ्यातून शिवराय निसटले, त्यामुळे सिद्दी जोहर चवताळला. विशाळगडाकडे जाताना शिवराय बाजीप्रभूला काय म्हणाले बघूया. विशाळगडाकडे शिवराय जाताना बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे, पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर, आता विशाळगड हाती लागत नाही, चला शत्रूला उलटून तोंड देऊया. पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी कोणती युक्ती योजली बघूया उत्तर आपण. शिवरायांनी पन्हाळगडच्या वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीतून शिवरायांचे सोंग घेतलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी राजास पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्या शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती. समोरचा प्रश्न बघूया. बाजीप्रभूने शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी कोणती योजना आखली? कारणे लिहा. आदिलशहा भयंकर चिडला, याचं कारण आपण बघूया. आदिलशहा भयंकर चिडला कारण अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला, त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. शिवरायांच्या सेवेमधील शिवाजी अमर झाला कारण शिवरायांना वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी शिवाजीने आत्मबलिदान दिले आणि तो अमर झाला. पावनखिंड इतिहासात अमर झाली कारण शिवराय यांना वाचवण्यासाठी बाजीप्रभू यांनी घोडखिंड या ठिकाणी शत्रू सैन्याला अडवून धरले आणि आपले रक्त वाहिलं. त्या स्वामीनिष्ठाच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली, म्हणून घोडखिंड पावनखिंड या नावानेच इतिहासात अमर झाली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.